पुण्यात ऐन मध्यरात्री 1:30 वाजता स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी रस्त्यावर ठिय्या मांडून बसलेत. MPSCची परीक्षा अवघ्या 2 दिवसांवर आली आहे आणि या विद्यार्थ्यांवर आंदोलन करण्याची वेळ आली. पोलीस उपनिरीक्षक पदाच्या भरतीसाठी वयोमर्यादा वाढवून मिळावी या मागणीसाठी हजारो तरुण पुण्यातील शास्त्री रोडवर उतरले होते. आचारसंहिता लागू असूनही विद्यार्थ्यांनी आक्रमक पवित्रा घेतल्यामुळे पोलिसांनी मध्यरात्रीच बळाचा वापर करून आंदोलक विद्यार्थ्यांना रस्त्यावरून हटवलंय. पुण्यात स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांचा हा संताप नेमका कशामुळे अनावर झाला आणि सरकारने त्यांची कोणती मागणी धुडकावून लावली आहे, जाणून घेऊयात या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात Thodkyaat. Pune शहर हे शिक्षणाचं माहेरघर मानलं जातं, पण सध्या हेच शहर स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांच्या संघर्षाचं रणांगण बनलंय. काल गुरुवारी रात्री 1-1:30च्या सुमारास शेकडो विद्यार्थी शास्त्री रोडवर बसून जोरदार घोषणाबाजी करत होते. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने म्हणजेच MPSCने पोलीस उपनिरीक्षक भरतीची जाहिरात अत्यंत उशिरा प्रदर्शित केल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपली आहे. या एका तांत्रिक चुकीमुळे हजारो विद्यार्थ्यांचं खाकी वर्दीचं स्वप्न भंगण्याच्या मार्गावर आहे. गेल्या 6 महिन्यांपासून हे विद्यार्थी वयोमर्यादा वाढवून मिळावी यासाठी सरकारकडे वारंवार विनंती करतायत, मात्र सरकारने अद्याप कोणताही ठोस निर्णय न घेतल्यामुळे अखेर या तरुणांनी काल मध्यरात्री रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला. या आंदोलनाची ठिणगी पडली ती जाहिरात उशिरा प्रदर्शित झाल्यामुळे. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा ही 4 जानेवारीला होणार आहे, मात्र त्याची जाहिरात 29 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध झाली. आयोगाने वयोमर्यादेची गणना करण्यासाठी 1 नोव्हेंबर 2025 ही तारीख निश्चित केली होती. जाहिरात येण्यासाठी 7 महिने उशीर झाल्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं वय या काळात ओलांडलं गेलं ते आता या परीक्षेसाठी अपात्र ठरलेत. विद्यार्थ्यांची मागणी अत्यंत साधी आहे की वयोमर्यादा गणनेचे दिनांक 1 जानेवारी 2025 गृहीत धरण्यात यावी, ज्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना ही परीक्षा देण्याची शेवटची संधी मिळू शकेल. विद्यार्थ्यांच्या या आंदोलनाला आता राजकीय पाठबळही मिळताना दिसतंय. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी या प्रकरणी सरकारला थेट इशारा दिलाय. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत म्हटलंय की जर सरकारने तातडीने वयवाढीचा निर्णय घेतला नाही तर ते स्वतः पुण्यात येऊन विद्यार्थ्यांसोबत रस्त्यावर बसतील आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन करतील. 80 पेक्षा जास्त लोकप्रतिनिधींनी शिफारस करूनही सरकार या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप बच्चू कडू यांनी केलाय. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना कायदा हाती न घेण्याचं आवाहन केलंय, तरी सरकारची भूमिका अजूनही संभ्रमात टाकणारी आहे. दुसरीकडे पुण्यात सध्या आचारसंहिता लागू आहे आणि अशा परिस्थितीत कोणत्याही आंदोलनाला परवानगी दिली जात नाही. त्यामुळेच पोलिसांनी मध्यरात्री कारवाई करत आणि बळाचा वापर करत विद्यार्थ्यांना रस्त्यावरून बाजूला केलंय. पोलीस उपायुक्तांनी जरी सहकार्याचं आश्वासन दिलं असलं तरी विद्यार्थ्यांमधील असंतोष घुमसत आहे. वर्षानुवर्षे पुण्यात राहून दिवसाचे 18-18 तास अभ्यास करूनही केवळ सरकारच्या दिरंगाईमुळे संधी हुकणार असेल तर न्याय मागायचा तरी कोणाकडे, अशी आर्त हाक या विद्यार्थ्यांनी केली आहे. आता सरकार या तरुणांच्या भावना लक्षात घेऊन GR काढणार की विद्यार्थ्यांचा हा संघर्ष अजून तीव्र होणार, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं, या विद्यार्थ्यांची मागणी योग्य आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.